सर, दोन अंकी संख्येला 9 ने कसे भागायचे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचं म्हणणं आहे की सर कोणत्याही संख्येला 9 ने कसं भागायचं दोन अंकी संख्येला. तुम्ही म्हणशाल काय पांचट प्रश्न विचारला, 9 न भागणं किती सोपं आहे, एकच अंकी आहे, पण स्पर्धा परीक्षा आहे, उत्तर पटकन आलं पाहिजे. फंडा बघा, समजा मी एखादी संख्या लिहिली, किती लिहिली बाबा, इथं लिहिली सर तुम्ही 44 भागिले 9, याचं उत्तर काढायचंय. काय करायचं माहितीये, भागायचं नाही, डायरेक्ट हे जे पहिले 4 आहे हे इथं लिहायचे, लिहिले पॉइंट द्यायचा आणि या चाराचा आणि चाराची बेरीज, 4 आणि 4 8 8 8, म्हणजे येणार उत्तर 4.888. परत एक बघा, समजा मी इथं लिहिलं 32 भागिले 9, करेक्ट आहे. मग 32 म्हणजे सुरुवात किती ना, 3 न, 3 लिहून घ्या पॉइंट, करेक्ट. मग 3 आणि 2 ची बेरीज 5 5 5 5, हे कंटिन्यू चालत राहील, हा त्याचा भागाकार आहे. दुसरी एक संख्या बघा, समजा सर 74 भागिले 9 लिहिलं, मग काय करायचं बघा, आता हे 7 परत जशाला तसे पॉइंट, मग 7 आणि 4 किती होतात 11. नीट लक्ष द्या, 7 आणि 4 होतात 11. ज्यावेळेस दशांशानंतर 2 आकडी आलं तर त्यावेळेस काय करायचं, या सातात हा इकडचा एक मिळवायचा हातचा, 7 आणि 1 8 पॉइंट, हे 1 आणि 1 किती होतात 2 2 2 2. परत एक बघा, समजा 78 भागिले 9, सर हे 7 जशाला तसे पॉइंट, मग हे 7 आणि 8 किती झालेत 15, 2 अंकी आलं, मग अशा वेळेस हा एक इकडं घ्या, मग 7 आणि 1 किती झालेत 8 पॉइंट, हा 5 आणि 1 6 6 6 6, पुढे कंटिन्यू ठेवायचंय. या प्रकारामध्ये कोणत्याही दोन अंकी संख्येला 9 न तुम्ही सेकंदात भागू शकतात बिना दशांशाचं. कळालं सगळ्यांना? पुढचं उदाहरण तुम्हाला सोडवायचंय, उत्तर कमेंट करायचंय. काय उदाहरण, 79 भागिले 9, याचं उत्तर कमेंट करायचं. चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.
सर, दोन अंकी संख्येला 9 ने कसे भागायचे?
बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचं म्हणणं आहे की सर कोणत्याही संख्येला 9 ने कसं भागायचं दोन अंकी संख्येला. तुम्ही म्हणशाल काय पांचट प्रश्न विचारला, 9 न भागणं किती सोपं आहे, एकच अंकी आहे, पण स्पर्धा परीक्षा आहे, उत्तर पटकन आलं पाहिजे. फंडा बघा, समजा मी एखादी संख्या लिहिली, किती लिहिली बाबा, इथं लिहिली सर तुम्ही 44 भागिले 9, याचं उत्तर काढायचंय. काय करायचं माहितीये, भागायचं नाही, डायरेक्ट हे जे पहिले 4 आहे हे इथं लिहायचे, लिहिले पॉइंट द्यायचा आणि या चाराचा आणि चाराची बेरीज, 4 आणि 4 8 8 8, म्हणजे येणार उत्तर 4.888. परत एक बघा, समजा मी इथं लिहिलं 32 भागिले 9, करेक्ट आहे. मग 32 म्हणजे सुरुवात किती ना, 3 न, 3 लिहून घ्या पॉइंट, करेक्ट. मग 3 आणि 2.